गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. कोणत्याही विद्यापीठाचा विद्यार्थी असो, त्याला आपल्या तीन किंवा चार वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमामध्ये माहिती अभावी बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागते आणि या समस्या असतात त्याच्या सिलेबस संदर्भात, काही विद्यार्थ्यांना परीक्षेसंदर्भात समस्या असतात, तर काही स्पोर्टी विद्यार्थ्यांना आपल्या को करिक्युलर ऍक्टिव्हिटी बद्दल माहिती नसते, तर काही विद्यार्थ्यांना आपली पदवी पूर्ण केल्यानंतर कुठे इंटर्नशिप करायची, कुठे अनुभव घ्यायचा किंवा कुठे नोकरी करायची याबद्दल सुद्धा माहिती हवी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या मला माहिती असतात, त्यामुळे मी वेळोवेळी परीक्षेसंदर्भात किंवा एन ई पी मध्ये असलेल्या नवीन सिलेबस संदर्भात तुम्हा लोकांना व्हिडिओ बनवून पाठवलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तसेच प्रत्येक विद्यापीठाने आणि आपल्या संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाने तुम्हा विद्यार्थ्यांसाठी एक खास ऍप तयार केलेला आहे आणि या ऍपचं नाव आहे UniConnect App. या हा UniConnect App तुम्ही वापरून तुमचं जे काही शैक्षणिक जीवन आहे ते अधिक सोपं, अधिक प्रभावी तुम्ही करू शकणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर विद्यापीठामध्ये पदवी घेत असाल, युजी ला असाल, पीजी ला असाल, पीएचडी ला असाल किंवा तुम्ही प्राध्यापक असाल तरी तुमच्यासाठी हा जो UniConnect App आहे तो महत्वाचा आहे आणि याबद्दलची माहिती तुम्हाला असणे खूप गरजेचे आहे. तर चला मग अधिक माहिती घेऊया या UniConnect App बद्दल. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की तुम्हाला या UniConnect App काय मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पूर्वी तुम्हाला तुमच्या पदवी अभ्यासक्रमाची माहिती मिळवण्यासाठी विद्यापीठाच्या वेबसाईटवर जावं लागायचं, पण आता सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत आणि ते म्हणजे UniConnect App. हा ॲप उघडताच तुम्हाला सर्वात खाली चार टॅब दिसतील. त्यापैकी अकॅडमिक हा टॅब उघडताच तुम्हाला यामध्ये तुमच्या अभ्यासक्रमाचा सिलेबस, परीक्षा पद्धती, रिझल्ट, रिव्हॅल्युएशन आणि मागील वर्षाचे क्वेश्चन पेपर हे सर्व काही तुम्हाला येथे सहज पाहता येणार आहे. अकॅडमिक याच्याच बाजूला दुसरा टॅब आहे नोटीस. विद्यापीठाकडून प्रसिद्ध होणाऱ्या सर्व नोटिसेस, सूचना आणि महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तिसरा हा महत्त्वाचा टॅब आहे तो म्हणजे फीड. जर एखाद्या विद्यार्थ्याला इंटर्नशिप हवी असेल किंवा नोकरीच्या शोधात असेल तर या टॅबमधून विद्यापीठ तुम्हाला अनेक संधी उपलब्ध करून देणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी इंटर्नशिप किंवा नोकरीच्या संधी आहेत अशा प्रकारची माहिती विद्यापीठ तुम्हा विद्यार्थ्यांना या ठिकाणाहून पोहोचवणार आहे. हा ॲप डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे तुमच्या गुगल प्ले स्टोअरमध्ये. तेथून हा UniConnect App तुम्हाला शोधायचा आहे. त्यानंतर इन्स्टॉल करून तुम्हाला डिजिटल शिक्षणाचा प्रवास सुरू करायचा आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर हा ॲप ओपन केल्यावर तुमचं व्हेरिफिकेशन तुमच्या मोबाईलद्वारे करायचं आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा प्रोफाईल बनवायचा आहे, म्हणजेच एक प्रकारचं रिझ्यूम इथे बनेल. त्यासाठी तुमचं नाव, तुमच्या कॉलेजचं नाव, कोर्स, तुमची कौशल्य, स्किल्स, तसेच इतर काही प्रमाणपत्र असेल ते, हॉबीज, हे सर्व काही माहिती तुम्हाला इथे भरायची आहेत. जर काही माहिती तुम्हाला अवघड जात असेल भरताना, त्यासाठी मित्र हा एक ए आय दिलेला आहे. याच्या मदतीने तुम्ही काही कीवर्ड टाकले तुमच्याबद्दलचे तर तुम तुम्हाला तुमचा पूर्ण बायोडाटा तो बनवण्यास मदत करेल. खरोखरच विद्यार्थी मित्रांनो, या UniConnect ॲपद्वारे विद्यार्थी व विद्यापीठ यांच्यामध्ये संवाद साधला जाणार आहेत, कारण की या ॲपद्वारे वेळोवेळी जारी होणाऱ्या विद्यापीठाकडून ज्या सूचना आहेत त्या ॲपद्वारे विद्यार्थ्यांना वेळेवर प्राप्त होणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच शिक्षण झाल्यानंतर नोकरी किंवा इंटर्नशिप याच्या सोयीसुद्धा येथे उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. हा ॲप डाउनलोड केल्यानंतर खरोखरच प्रत्येक विद्यार्थी होणार आहेत UniConnect आणि तो म्हणजे विद्यापीठासोबत प्रत्येक विद्यार्थी बनणार आहेत डिजिटल युगातील आधुनिक विद्यार्थी.
विद्यार्थी मित्रांनो, खरोखरच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि UniConnect App बद्दल तुम्हाला जर खरोखरच माहिती मिळाली असेल तर प्लीज तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या ॲप बद्दल माहिती होईल आणि आपलं शैक्षणिक जीवन ते सुद्धा सोपं करू शकतील.